काय बापा, हा मुलगा तर आता वाचूनच राहिला. सोनू, ए सोनू,
काय झालं आई?
नाही झाला का बेटा अभ्यास तुझा? हं? वाजले किती आता? साडेनऊ वाजले ना, तयारी कर ना. आज पेपर आहे ना तुझा, अजून जेवण बिवण व्हायचंच आहे.
झाला झाला आई, थोडासा बघायचा होता आता पाहून घेतो म्हणलं.
कशाचा पेपर आहे आज?
आज नाही, इंग्लिशचा आहे.
झाला का मग अभ्यास?
हं, हो झाला आता.
हा काय आहे? हं, अ, झाला आता.
आई, माझा पेपर चांगला तर जाईल ना?
काहून असा म्हणते, अभ्यास केला ना तू?
हो ना आई, अभ्यास तर केलो.
हा तर मग स्वतःवर भरोसा ठेव बापा, अभ्यास केला ना चांगलाच जाईल, तसा घाबरायचा नाही. पहिल्यांदा एक्झाम देत आहे का तू?
नाही आई, पहिल्यांदा नाही आहे, पण कसं आता बोर्डाची एक्झाम आहे ना दहावीची.
दिला नाही एक पेपर? हा, मराठीचा पेपर झाला ना तुझा, मग काही वाटलं का तुला? चांगलाच गेला ना तो पेपर?
हो आई, चांगलाच गेला.
आता मग तसा घाबरायचा नाही, चांगला कॉन्फिडन्स न जायचा एक्झाम द्यायसाठी, आणि आपल्याला जेवढा येते तेवढा चांगला कॉन्फिडन्स न सोडवायचा. चल पटकन जेवण कर आणि तयारी कर, मग सेंटरवर जायसाठी अर्धा तास तर लागतेच.
अरे सोनू, तुझ्या आंघोळच व्हायचं आहे का आतापर्यंत? झाला ना दादा, आंघोळ झाली तरी? मग कपडे गिपडे काही घातला नाही हा, ते बन्यानीवरच आहे. चल ना, वेळ होईल ना, जेवण वगैरे कर लवकर. तिथं सेंटरवर अर्धा तासाच्या पहिले गेल्या पाहिजे की नाही?
जा लवकर जा, कपडे घाल आणि मग जेवण करून घे. विशाल, तुझे बाबा गेले का वावरामध्ये?
नाही नाही, घरीच तर आहेत.
आली का शांता बायांना सांगून?
आता इथं तुमच्या समोर उभी आहे तरी विचारता हं? बायांना सांगून आली का म्हणून? का बाबा तुम्ही?
आता बायांना सांगायला गेली होती म्हणून विचारलो.
हो पण इथं तुमच्या समोर उभी आहे तर तुम्हाला समजायला पाहिजे ना की बायांना सांगून आली म्हणून.
तिला कशाला बाबा उलटा उलटा जबाब देऊन राहिली. किती बाया मिळाल्या मग?
हां आता चार पाच जणी मिळाल्या. अहो ना, तुम्ही वावरात जायचेच आहात का?
आता जेवण बिवण करून जाईन म्हणलं.
स्वयंपाक तर झाला होता ना, जेवण काऊन नाही केले मग?
आता नाश्ता वगैरे करून आलो होतो तर काही भूक नव्हती. आता चला जेवण करून टाकू सोबतच. अं, विशाल, सोनू सोबत जाशील ना तू? त्याचा पेपर आहे ना आज?
हो ना बाबा, जातो ना.
हा, जा जा.
अहो ना, पोतळ्या फाडल्या का? गव्हाच्या पेंडक्या बांधायसाठी लागतील ना.
हो आता पोतळ्याच फाडत होतो, झाल्या फाडून वगैरे. मलाही समजते ना, तुला वाटलं असेल हम्म हे असेच बसले आहेत.
नाही नाही बापा, नाही वाटलं तसा वगैरे.
तिकडे समोर आवाज मारतो बाबा, शांताराम भाऊ शांताराम भाऊ म्हणून.
कधी आवाज मारला? हं, आवाज तर आला नाही आता, आम्ही तर इकडेच आहोत.
हो, बेलही मारलो.
अरे ते बेल बिघडली आहे, आवाजच नाही येत.
अहो तुम्हाला माहित आहे का, नारायण बापूला पाहायला आज पाहून येऊन राहिले.
बापा शांताबाईनी, तुम्हाला कसं माहीत?
माहीत होते बरोबर.
हो रे नारायण, कुठले पाहुणे येऊन राहिले?
मेंढ्याचे आहेत भाऊ, मेंढ्याचे.
चांगला आहे मग, चांगला आहे.
हो तर भाऊ, खुर्च्या आहेत का चार खुर्च्या?
का बापा घरी अडणं पाण्याचा रड हा म्हणतात ना, तशासारखं आहे तुझ्या. तुझ्याच तर घरी तेवढ्या खुर्ची आहेत.
अजी भाऊ आहेत खुर्च्या, पण सगळे ना बुकिंगवर गेले आहेत. आज सकाळचं लग्न आहे ना, तिथं सगळं सामान गेलं आहे. दोन तीन माणसं पण केलो आहो. मी आत्ताच आलो तिकडून.
<laughs> म्हणतात ना वाडायाच्या घरी बसायला बाज नाही, तशासारखी तुमची गंमत झाली आज.
हो ना वहिनी, बघा ना आता माझ्याजवळ नाही म्हटलं तरी पन्नास साठ खुर्च्या आहेत हं. आता तारीखही आजचीच होती. आता त्या पाहुण्यांनी पण म्हटलं आजच येतो बघायला, मग काय करावं बाबा आता. मग आता जमा करतो इकडून तिकडून खुर्च्या.
आता सगळं एकच आला मग तर का करशील तू हा? नाही नाही आहेत सहा खुर्ची आहेत, नाही आमच्या घरच्याच नाही एकसारख्या बढिया.
अं, विशाल चल बरं तू थोडासा. अजी काकाजी सोनूचा पेपर आहे ना दहावीचा आज, तर त्याला नेऊन देतो मी सेंटरवर. माझा नाही जमणार काकाजी. अरे हो खरा, आज पेपर आहे नाही का दहावीचा. अं, राहू दे राहू दे, मी म्हणलं आता तुलाही सोबत नेईन, थोडासा मदत होऊन जाईन म्हटलं. अं, शांताराम भाऊ याल मग बारा वाजेकडे येणार आहेत ते पाहुणे.
अं, अरे पण वावरात चाललो ना मी. अं, आता का ते बघायलाच येऊन राहिले ना, काही आहे का साक्षीगण भिक्षगण?
नाही नाही, फक्त बघायला येऊन राहिले.
मग तुमच्याकडून होकार आहे का?
हो हो, मुलगी तर पसंत आली.
चला चांगला आहे, आता जमल्या पाहिजे पटकन.
अं, कोणाकडे आहेत तर ठेवल्या?
हा चल चल मी देतो.
अहो तुम्हाला काही समजते का नाही समजत? अजून येऊन इथं दुकानात बसून गेले.
का झाला तर का कर म्हणते मला तू?
बापा बापा का कर म्हणते म्हणजे? आता बारा वाजेपर्यंत पाहुणे येऊन राहिले, थोडासा करू लागा ना तिकडे घरातला.
आता घरातला का करायचं आहे, वेळ आहे ना त्यांना, तोपर्यंत कर तू.
एकटीच करतो मी, नाही ते टेबल टुबल इकडे तिकडे मांडायचे आहेत, एकटीच करतो. उचलतात का एकटीला इकडे तिकडे करायचे आहेत तर?
आता इकडे तिकडे कशाला करते, राहू दे ना जसा आहे तसा, फक्त झाडझूड कर आणि ते बेडशीट वगैरे हात उतर कर झाला.
हम्म तुम्हाला नाही समजत. माणूस दररोज इकडून तिकडून करते, पसारा ठेवते ना जाते वावरामध्ये. आता थोडासा चांगला करतो म्हणली. चला चला दुकानामध्ये आवाज मारतील मग कोणी आले का.
आता हा खुल्लाच ठेवून येऊ का?
अहो ठेवा ना, कोण खाते हं दुकानाला कोण खाते? आता इथंच आपण काम करत आहोत, कोणी येतील तर दिसतीलच नाही का?
कोण खाते म्हणते? हं? भर दिवसा चोरी होऊन राहिले तर का कोण खाते म्हणून सांगते इथं.
हम्म ते एवढाच आहे तर लांब ठेवा दुकान, ज्यांना गरज आहे ते येतील इकडे घरी ना आवाज देतील. चला चला पटकन करू लागा. आता नारायण आता शिनाला खुर्च्या खर्च्या आणायलाच गेला आहे. पहिले माहीत राहिला असता तर घरच्या खुर्च्या ठेवल्या नसतं दहा बारा. तुमच्याही ना काही समजत नाही, त्यांना म्हणायला पाहिजेत होता ना आज नको या उद्या याल म्हणून.
आता सांगितलं तरी तुला का त्यांचे मोठे जावई इथे जाणार आहेत गावी म्हणून आज येत आहेत म्हणून. होते ना हं? उद्याही आले असते तर काम करावंच लागलं असता. होते होते सगळं होते.
हम्म तिथे दुकानामध्ये बसून जातात ना, होते होते म्हणतात. चला चला लावा दुकान लावा पटकन चला.
हो बापा येतो येतो, नाही जाईन तर परेशान करून टाकल. चल जाऊ दे. घरी तिकडे डब्यात पोहे आहेत का?
अहो पा हं? डब्यामध्ये आहेतच नाही पोहे. अं, द्या द्या बरं पोहे द्या.
आणि सोप सुपारी पण नाही आहे, तेही आणून घ्या. बरं झाला बापा आठवण काढली तर, नाही तर मग पाहुणे आल्यावर इकडे दुकानात यावं लागलं असतं.
अजून साखर बिकर आहे का नाही? चायपत्ती बिपत्ती?
हो हो, साखर चायपत्ती सगळं आहे, फक्त सोप सुपारी आहे ना आणि अं, हे पोहे पोहे घेऊन या.
धरणे ना तर धरणे.
हो हो, द्या द्या.
अजून पाहून घे एकदा, काही लागते का तर. साबण वगैरे आहे का घरी?
हो हो, साबण गिबून आहे. हं, चला या पटकन या बरं. हं? पूर्ण झाडझुडगी करावं लागेल मला.
हो येतो ना, आता पोहे काढून देतो, येतो.
पाय कावेरी, वारलीस तोंड नको वाजवू. कोण चालू केलं हं? कोण चालू केलं तोंड वाजवायला? पाहून राहिलं सकाळपासून पुटूर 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 चालू आहे तर. हं, पोरगा गेला तेव्हापासून लावला ना पुटूर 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 पुटूर. का म्हणतेस नाही मी पुटूर पुटूर तरी केलो? हं, थोडीशी सांभाळून बोलत जा, सासू हो तुझी. खूपच अंगात आणून टाकली आहे झोपा. नाही नाही, सांग सांग कायच्या अंगात आणलो मी? हं, कायच्या अंगात आणलो? कोणते काम नाही करत का धंदा नाही करत? हं, मी केव्हा म्हणलो तर तुला कामासाठी धंद्यासाठी? तूच तर उलटी पल्लासे मारतेस. मस्त घरी राहायला पाहिजे तर तीन तेलाचा खावायला पाहिजे. आता उन्हाळीच्या परा भावत नाही म्हणून गेली नाही, नाही तर सगळ्याच तर कामाला जातो ना. का बोलते नाही? मी कधी पल्लासे मारली? काऊन काऊन नाही म्हणली का मग अशी पांडूला सकाळी? हं, घरी राहायला पाहिजे, मस्त तीन तेलाच्या खायसाठी पाहिजे. पाय बापा असा होते. हं, आता त्या पोराला म्हणीन नाही तर का तर तो शाळेत नाही जाऊ म्हणत होता म्हणून म्हणली. तुम्हाला म्हणली का? आता काऊन तुम्हाला म्हणते तर तू ता करली ना आतापर्यंत, करत जा ना तू ता. असे शिकवलं तुझ्या बाप मायानं. कंबर दुखत होती तर थोडीशी इंजेक्शन घेऊन टाकलं दोन, तर झाला तुझ्या पुटूर चालू. हं, आता जवान बनावायचा आहे तर घोड्यासारखा नाचावायचा आहे. हं, सांग आता सांग आता हे हे कोणाला शब्द म्हणली तू? असेच काही केस माझे पिकले नाही. शांताच्या घरी जाऊन तेवढ्या तुरी पिटलो. आलीस का बाई तू? हा, घरी राहून आलीस का तू? नाही आलीस, संध्याकाळी आलीस मग ते पेंडके न्यायासाठी. तरी मी काही नाही म्हणत आणि वारलीच आता माझ्यासोबत झगडा करून राहिली. नाही नाही, तुझ्यासारखी उलटबुरी बाई नाही पाहिलं मी. आता आपल्या पोराला म्हणलं तर आपल्याच अंगावर घेतलं. हो, काचाच्या गोळ्या खेळतो का नाही समजे नाही, अक्कलच नाही आहे कोणाला म्हणते कोणाला नाही म्हणून. सगळं समजते, सगळं समजते. माझा पोरगा राहिला तेव्हा तर बाईच्या तोंडातून कणी नाही निघत, आणि तो गेला का झाला हिला झोमते झोमाळा. ओ खेड्डे, तोंड सांभाळून बोल ना. पाय आता हा पाय का म्हणलीस खेड्डे म्हणलीस? हा, त्या माझ्या पोराच्या समोर अशीच बोलशी ना तेव्हा म्हणी. हा नाही बोलीन, जा बोलीन, जाऊ दे, तुझ्या तोंडाला कोण लागते. ओ रजनी थांबवा, येऊन राहिलो मी. शांताच्या वावरात चालली ना, थांब थांब येऊन राहिली मी. खेळ मी कोटची नाही तर मोठा जोर आहे हिला. आता करल माझ्या चुगले ते ती. सारा माणसाचा दिमाग खराब करून टाकला.
चला झाला ना आता तुमच्या पाणी गिनी पिऊन झाला ना बापा, पाणी पेला तरी. चला मग आता गहू सोंगून. हो हो चला ना. शांतताई तिकडे पाणी गिनी धरून घ्याल, मोठी कडक ऊन आली आता. हो धरते ना, पाणी धरते. आ, गंगू मावशी कावेरी येईन म्हणत होती ना, ते नाही आली ना? का माहीत बापा मला, मी आपल्या जीवाचा सांगीन, तिच्या का सांगीन. टोनगिन वाजला असेल बाई या सासूबाप सुनाचा. हं? ताई डब्बे इकडेच ठेवून का तिकडे धरावं लागतील? नाही नाही कुंता, डब्बे इकडेच राहू दे. मग अजून जेवण करायसाठी इकडे येऊन का आता? पाण्यासाठी यावंच लागेल ना. पाणी भावजी वगैरे आणून देतील, तिकडेच पकडला असता डब्बे. हो तुझ्या इथं म्हणणं बरोबर आहे म्हणा, पण इकडे खोपडीमध्ये राहतील डब्बे. हं मग तिकडे कुठं ठेवून मग झाडावर लटकून ठेवून? हं, सावलीत ठेवून देऊन झाडाच्या खाली जमते ना, तसा पण जमते. इकडे येण्यापेक्षा तिकडे जेवण करून बसून बढिया ना. हो तर पकडा नंतर मग तिकडेच पकडा डब्बे, मी पाणी पकडते. शांतताई मक्का तर मस्त जमला तुमच्या, भाजायला जमेल का? आता माहीत नाही ललिता, मी एकही तोडून नाही पाहिली, एखादा कणीस तोडावं लागेल. जास्त जटर झाले तर तसंही चवी नाही देत ते, कोवळेच राहिले ना तर चांगले लागतात, खाऊशा खाऊशा वाटतात. द्याल बा दोन कणस द्याल. हो हो देईन ना देईन. चला ना बा चला ना, येतीच गोष्ट सांगाल का? चला लवकर. चांगलाच कुडकुडा झालाय शांतताई गहू तर. हो ना ललिता, कुडकुडाच झाला ना. काही चारच तर बांधायचा गहू आलाय ना, बाकी चार बांधाय यायच्याच आहेत. हो आता ते शिवरात्री झाल्यानंतर मग काटावं लागते त्यांना. पाहता पाहता शिवरात्री येऊन गेली, उद्याचीच तर आहे शिवरात्री. उद्याची आहे का शांतताई शिवरात्री? हो ना दुर्गा, उद्याचीच आहे ना. पाह्या दुर्गाला का माहीतही नाही आहे शिवरात्री कधीची आहे ते? नाही आहे बाबा, आता उठून सुटून वावरातच जाते, कॅलेंडर काही पाहिली नाही. चला हो बापा, मग शिवरात्रीला काका बनवता तर सांगून द्या. का बनवायचे आहेत बापा शिवरात्रीला? वडे ना पुऱ्या? गोड पुऱ्या आणि वडे. मावशी का झाला हं? आली आहे तेव्हाची चुपचुप आहे, काही बोलत नाही काही नाही. ते एक बांधी काटूनही टाकला गहू तरी तिथंही नाही बोलली, आता इथंही एवढ्या जणी बोलत आहेत पण तू चुपच आहे ना. नाही ना शांता, काही नाही झाला. का सांगू बाबा आता का झाला ना का नाही म्हणून. झालं असेल यांच्या सासवा सुनाचं भांडण, मावशी सांगत नाही. आता सांगू नाही का करायचं आहे बापा, सांगितला तर आपल्याच घराचा बाजार दिसते. मावशी सांग ना हं? मन हलका होते, सांगून दे. मी आहो म्हणून मावशी सांगत नसेल, कावेरी माझी ननद हो ना म्हणून म्हणत असेल मावशी, मी सांगीन ते हे आपल्या ननद जवळ सांगत जाईल. नाही नाही मावशी, माहीत आहे मला तिचा स्वभाव. सांग मावशी सांग, आपला मन हलका कर. सांग ना मावशी का झाला तर. नाही नाही बापा नाही सांगत, आता तर इथं सांग सांग म्हणता आणि मग सांगत जाल माझ्या सोन्याजवळ तुझी सासू अशी म्हणत होती तशी म्हणत होती म्हणून. का मावशी एवढाही भरोसा नाही आहे का? कधी झगडा लागला आम्ही तुमच्या सासू सुनेमध्ये? राहू दे हो कुंता, राहू दे. हं नाही सांगू म्हणते मावशी तर राहू दे, तिच्याही बरोबरच आहे. आपल्या घरच्या गोष्टी चार चौकात सांगितला तर उघड पडतात, होत राहते कमी जास्त. मावशी नाही सांगत तर नको सांगू, पण अशी दुखी पण नको राहू. नाही राहत ना बापा शांत, नाही राहत दुखी नाही राहत. शांतताई सांगू का, कावेरीमध्ये ना मा गंगू मावशीमध्ये मस्त भांडण झालं आता.
अव रजनी चुप राय ना. का मावशी चुप राय म्हणते? का बोलत होती बाबा, का बोलत होती आपल्या सासूला? मी तर पाहून दंगच राहिली. मी म्हणलं आता आवाज देते यांना म्हणून गेली होती, यांचा मस्त भांडण चालू होता. खरंच बाई खूप बोलते बाबा हे कावेरी. ललिता ताई आपल्या ननदला म्हणत जा, अशी बोलत नको जाऊ म्हणून. पागल आहे का का हो रजनी? आता म्हणीन तर ते का म्हणेल, हं माझी सासू सांगत गेली म्हणेल, तिथं वावरात गोष्ट केला म्हणेल आमच्या. मला तर काही म्हणणार नाही, पण अजून आपल्या सासूच्याच मागे फिरेल. हो हो बरोबर आहे रजनी. हं ललिता म्हणते तर बरोबर आहे, कोणी तिला काही म्हणा नको. जाऊ दे मावशी, का करते तर एक ढोर असाच समजायचा. हो ना बेटा, आता का करू, माझ्या नशिबी पडला तर. मी तर बाबा काही म्हणलीच नाही, बोललीच नाही. मी साईडला उभी राहिली ना ऐकली फक्त. मावशीचीच माझ्यावर लक्ष पडली तर मावशी म्हणते थांब म्हणते मी येतो म्हणते. असा म्हणून मग हे कावेरी आली नाही. नाही ताई, आता हे पात पडले का जेवण करून? आता खूप भूक लागली. हो ना हो, जेवण करून. तुम्हाला तर पहिलेच म्हणलो हे पात धरायच्या पहिले जेवण बिवण करता का तर सांगा म्हणली. तुम्हीच नाही म्हणले बा, हं हे एक पात पाडून टाकू मग जेवण करू असे म्हणले. हो तर ताई, एकच वाजला होता ना, एवढ्या लवकर भूक लागते का? आता हे पात पडले की दोन वाजतील पात पडतपर्यंत, मग जेवण करून टाकू. मावशीनं तर डब्बाही नाही आणला ना, गंगू मावशीनं नाही आणलं तर का करायचं आहे? हं आपल्याजवळ आहे ना डब्बा, देऊ थोडा थोडा. किती खाते गंगू मावशी? गंगू मावशी आता तर रजनीनं सांगून दिलं ना, सांग ना कशावरून झाला भांडण? हिला मोठी पंचायत राहते विचारायची. हं? काही नाही हो, ते माझी सून आपल्या पोराला म्हणते, पांडूला माझ्या नातवाला, हं खूप माजलास म्हणते तू म्हणते, हं घरी राहू राहू म्हणते चांगली चरबी चढली म्हणते तुझ्यावर. हं आता सांगा भरा, हं त्या लहानशा पोराला अशी बोलते तर ते पोराला बोलते की मला बोलते? मी म्हणलं अशी काऊन बोलते तू? हं मी रोना लावायला नाही गेली उन्हाळीच्या परा लावायला, हं ते गेली तर म्हणून बोलते का म्हणली अशी. तर बापा तिचा झाला सुरू, तिला भांडणच करायचं होतं माझ्यासोबत. थोडाशी अन्नीच पाहते. हं काही म्हणला का जेव्हा भांडण करायचं राहिला ना तर थोडासा बोलला का झाला मग तिचा. मावशी मी का म्हणतो, हं? ते आपल्या पोराला म्हणते ना, म्हण म्हणू दे, बोलावाच नाही आपण, तिथून निघून जावा, दुसऱ्या साईडला राहावा, हं? बोलावाच नाही. तू बोल मार नाही काही कर म्हणावा. हो शांता, तुझीच गोष्ट बरोबर आहे, पण शांता आता आपल्यासमोर बोलली अशी तर मग कसा वाटते आपल्याला नाही का? हं? माझ्या डोळ्याच्या समोर त्या माझ्या नातवाला मारल तर मग माझा जीव धरून होईल का? मी आडवी होतोच. म्हणूनच तर म्हणतो ना मावशी, हं? काहीच नाही बोलायचं. ते बोलत दिसली का आपण तिथून निघून जायचा, हं? समोर राहायचा नाही तर याच्या त्याच्या घरी जाऊन थोड्या वेळ बसून जायचा. हो बापा शांता, बरोबर म्हणते तू. आताच पाणी पेला तरी अजून तहान लागली पा. मी पाणी पिऊन येतो थोडाशी. ह्या दुर्गाला तर मोठी तहान लागते, आताच तर पेला ना सगळ्याने पाणी, हं नाही अर्धीच तर पात पडला. चुपचाप काट आता गहू.
पात पडली का जेवणच करायचं आहे ना. बघा हो शांतताई, हं तुमच्या बावर तुम्हाला काही ऐतराज नाही आहे ना. हे ललिता कशी बोलते? जाऊ दे ना ललिता, जाऊ दे, तिला तहान लागली ना, जाऊन पाणी पिऊन येऊ दे. माहित नाही बापा, ह्या ललिताच्या वावरात गेली असती तर बाथरूम करायलाही जाऊ दिलं नसतं का नाही तर माहित नाही.
चल बापा, आता तर भूक लागली, पोटामध्ये काव काव कावडे बोंबलून राहिले. शांता गहू सोंगण्यामध्येच आहे का बाबा? हं? खुश जेवत बिवत नाही का? मला जाऊ दे तिकडे, नाही तर जेवलं तर नाही, मला आवाजही नाही दिला. बरोबर आहे, जेवणही केलं असतील यांनी.
अहो किती वेळची आवाज देत आहे तुम्हाला?
का काही पण शांता, आवाज तर नाही आला ना? जेवली असतील म्हणून अशी म्हणते नाही. आता त्या दोन बांध्याच्या आडच तर तुम्ही नदीतून आवाज देशील तर आवाज नाही येईल का?
<laughs> नाही दिली हो आवाज, नाही दिली, मजाक करत आहे.
आता जेवली तर जेवली बाबा, मजा कशाला करते, जेवीन मी.
हो नाही जेवला ना आम्ही, आता आम्ही जेवण करून आणि तुम्हाला का बोलवून नाही का? चला जेवण करायला चला.
मी तोच तर आता विचार करत होतो, हं, म्हणलं भूक लागली, शांता काही आवाज मारत नाही आहे, जेवले तर नाही बाबा हे लोक म्हटलं.
हो का गोष्ट करता तुम्ही आता वावरामध्ये आ आणि तुम्हाला बोलवून नाही ना आम्हीच जेवण करून टाकू.
हं, होऊ शकते म्हटलं, आता बाया बायामध्ये गोष्ट्या गोष्ट्यामध्ये निपटून टाकले असतील.
नाही नाही बापा. बघा ललिता ताई म्हटली होती ना मी, हं ताई बोलवायला गेली, मस्त गोष्ट सांगत असेल म्हटली तिकडेच. का कोणता पागलसारखी बोलते? <laughs> ताई मजाक करते ना.
काय झालं बाबा, आज सगळ्यांच्याच मजाकीचाच मूड आहे ना?
का भाऊजी मजाक नाही करायचं तर का करायचं? अशी मजाक करत राहावा, चांगला होते ना, शरीरासाठी चांगला होते आणि मनासाठी चांगला होते. आता हे रजनी ना दुर्गा पाणी आणायसाठी गेले प्याच्या, आम्ही इकडे आलो दोघी जणी आणि मावशीची दोरीजवळ बसली आहे. डिस्टर्ब तर नाही केला भाऊजी येऊन?
डिस्टर्ब केले नाही तर का? हं? चांगले आम्ही गोष्ट सांगत होतो दोघेही जण, तिथं मधातच आल्या.
चलो बाई कुंता चल. हो हो चला ललिता ताई.
<laughs> मजाक करतो ना, मजाक करतो, कायच्या डिस्टर्ब करायला, हं? कशाच्या गोष्ट सांगून आम्ही? आता तुम्ही केलं मजाक म्हणून मी थोडा मजाक करून टाकलो.
हं शांतताई मला ना एक गोष्ट बोलायची आहे. हं, बोल ना ललिता बोल. शांतताई आमच्या पण गहू सोंगायचा आहे, आता आठ दिवस तर नाही येत, तर मी म्हणते मला रोज बीज काही पाहिजे नाही आणि गहू पण नाही पाहिजे, वणीच्या बदले वन पाहिजे. असा येईन ना तर मी येईन ना सोंगायसाठी गहू. हं? एकामेकाच्या वावरात जावं लागते नाही तर का? असं आहे का ताई? तर मग मलाही नको देशील बापा रोजगीज, आमच्या येईल गहू तर मग आमच्याही वावरात येशील. हो हो ठीक आहे ना, ठीक आहे. आता मगाशीच म्हणत होती पण त्या दोघी जणी होत्या, रजनी होती दुर्गाई होती, तर म्हणलं आता यांच्यासमोर नाही बोलत, काही नाही होत ना, त्यांच्यासमोरही बोलली असती तर काय होत होता. आता त्यांच्या वावरात तर गहू काही पेरला आहे नाही, त्यांना तर रोजच द्यावा लागेल ना. चला चला ते आणला त्यांना पाणी आणला, चला चला आता जेवण करायला चला चला हो.
हो हो चल ना आता.